सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. नुकताच आता जवळच आलेला आहे आपला तुळशी विवाह, तर आपण त्यासाठी रांगोळीची तयारी करत आहोत. रांगोळी कशी काढायची तुळशी विवाहासाठी ते मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम छोटीशी रांगोळी आहे. आपल्या क कधी कधी शहरामध्ये अंगणात जागा नसते, तर त्या छोट्या अंगणामध्ये कशी रांगोळी काढायची ते मी तुम्हाला दाखवते. फक्त आपण एक कुंडी काढणार आहोत. तर बघा, याच्यामध्येच आपण एक तुळशीचं रोप काढायचं आहे. तुळशीच्या फांद्या, हे रोप आहे तुळशीचं. आणि आपण याला कलर पण करायचा आहे. तुळशीच्या झाडाला आपण हिरवा कलर द्यायचा आहे, कारण की पानं हिरवी असतात. नसेल तुमच्याकडे उपलब्ध, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर भरू शकता. पानाचा आकारसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. हे बघा, मी असा देणार आहे. जर जागा छोटी असेल तर तुम्ही एवढीच रांगोळी काढू शकता. गावाकडे खूप मोठी जागा असते, पण शहरामध्ये जागा खूप कमी असते, तर त्यासाठी आपण ही अशी छोटीशी रांगोळी काढायची आहे.
अशा प्रकारे तुम्ही हे तुळशीचं रोप काढू शकता. आणि आपण आता हे कुंडीला थोडंसं कलर करूयात. तर कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर देऊ शकता. तर मी इथे हा मोरपीस कलर आहे हा देत आहे. कमी वेळात आणि कमी जागेत काढायची ही रांगोळी. आता मी एका हातामध्ये कॅमेरा पकडून ही रांगोळी काढत आहे, त्याच्यामुळे वेळ जात आहे, पण तुम्ही ही रांगोळी सहज दहा मिनिटाच्या आत काढू शकता. अतिशय सोपी आणि कमी वेळातली ही रांगोळी बघा अतिशय सुंदर दिसत आहे. तुम्ही इथे कुंडीला तुमच्या आवडीनुसार कलर करा. ओ सॉरी, दुसराच कलर हातावर. अशा प्रकारे आपली ही आता ही कुंडीची मी ही बघा, अजून तुम्ही थोडीशी कुंडीला असं खाली स्टँड बनवू शकता आणि त्या स्टँडला पण कलर करायचा.
दिसते ना छान बघा, एकदम सोपी पद्धत आहे आणि सुंदर, कमी वेळात. ते मध्ये तुम्ही स्वस्तिक काढा, ओम काढा, तुमच्या आवडीनुसार काही पण काढा. मी स्वस्तिक काढत आहे आता. हात लागला इथे माझं बोट, त्याच्यामुळे थोडासा ते अशा प्रकारे तुम्ही हे स्वस्तिक काढायचं आहे. पुन्हा तुम्हाला साईडला जर तुम्ही काही पण तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही सजवू शकता, पण मी थोडक्यात काढलेली रांगोळी आहे. एकदम कमी जागेत सर्वांना उपलब्ध असेल अशा वेळेमध्ये आणि जागेमध्ये तुम्ही ही रांगोळी काढू शकता. फक्त ही कुंडीची रांगोळी काढलेली आहे, याला मी रुंदावून काढलेले नाही आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ही रांगोळी एकदम सोप्या पद्धतीत काढा आणि सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.